शृंगारी प्रीमियर लीग 2025 यांच्या वतीनं या क्रिकेटच्या स्पर्धा सुरू आहेत आणि या स्पर्धांकरता उपस्थित असलेले जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष श्री विक्रांत जाधव, आमचे युवा सेनेचे तालुका प्रमुख श्री इम्रान घारे, या गावचे उपसरपंच माझे तरुण सहकारी श्रीयुत आशिमभाई साले, पंचायत समितीचे माजी उपसभापती श्री सुनील पवार, माझे तरुण मित्र रुपेश भोसले, त्याचबरोबर इथं उपस्थित असलेली सगळी सचिन जाधव वगैरे, नाव काय, सूरज शिंदे, सर्व खेळाडू आणि उपस्थित बांधवांनो आणि भगिनीनो, माझे तरुण मित्र सुयोग भोसले यांनी काल रात्री मला फोन केला आणि त्यांनी सांगितलं की तुम्ही खामशेतला आणि पालपेणे गावामध्ये उद्या कार्यक्रमाच्या निमित्ताने येणार आहात आणि त्याच वेळेला आमची शृंगारतळी आणि शृंगारी प्रीमियर लीग या देखील स्पर्धा आम्ही आयोजित केलेल्या आहेत आणि त्या स्पर्धांना देखील तुम्ही यावं अशा प्रकारचा त्यांनी आग्रह केला. मला तुम्हाला सर्वांना धन्यवाद द्यायचे आहेत की गावातल्याच टीम, गावातले सगळे आयोजक आणि गावातल्याच मुलांना आपल्या अंगामधलं कौशल्य, शौर्य, चिकाटी आणि आत्मविश्वास हा अधिक मजबूत करण्याकरता या मंडळींनी तुम्हाला ही मोठी संधी उपलब्ध करून दिलेली आहे. मगाची शेवटची मॅच आपण बघत होतो आणि सुरुवातीला असं वाटत होतं की ही मॅच एकतर्फी होईल आणि नाशिमभाई साले हरतील असं वाटत होतं, परंतु कबड्डी आपला क्रिकेट हा अनिश्चिततेचा खेळ आहे. शेवटच्या बॉलपर्यंत कोण जिंकेल आणि कोण हारेल हे सांगता येत नाही, कारण तो खेळ म्हणजे बुद्धिमत्तेचा खेळ आहे. या खेळामध्ये पेशन्स ठेवावे लागतात. या खेळामध्ये ताकदीपेक्षा युक्ती अतिशय महत्वाची ठरत असते. आणि मगाशी आशिमभाई सांगत होते की पहिले तीन महत्वाचे बॉलर ते होऊन गेले आणि शेवटचे त्यांनी काय रागवणे त्या कदमाने, हेच कदम, ह्यांचंच नाव मला वाटतं, हेच बॉलर आहेत. जेव्हा वर्गामध्ये ढ विद्यार्थी शेवटी बसवले जातात तशा पद्धतीनं दोन तुलनेनं कमकुवत असलेले बॉलर हे मागे ठेवले गेले होते. पण कधी कधी मागच्या बाकावर बसलेला विद्यार्थी हा कधी पहिला नंबर लावतो.